हे पहिले शिवसेनेत होते, आता भाजपवासी झाले आहेत. शिंदेंच्याच तोंडून ऐका.
राज ठाकरेजींचे आमचे मैत्रीचे संबंध आहेत. मी जेव्हा शिवसेनेत होतो तेव्हापासूनचे.
गद्दारी आणि लाचारी या दोन गुणांमुळे एकनाथ शिंदे टिकून आहे. पण अमित शहांनी म्हटलं की भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज उरलेली नाही. त्यामुळं आता पक्ष विलिनीकरणाची तारीख जवळ आली काय याचं टेन्शन शिंदेदादांना आलंय. शिंदेंच्या आमदाराने पण कबूल केलं की शिवसेनेसह मित्रपक्षांना संपवणं हेच भाजपचं धोरण राहिलं आहे.
राज ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर सरळ हल्ला केला, सरळ हल्ला केला. म्हणजे एकनाथ शिंदे राज ठाकरेंकडे चहा प्यायला जात होते, चहाबरोबर चिवडा मिळत होता की नाही आपल्याला माहिती नाही, चिवडाही खाल्ला असेल, पण टीका करताना राज ठाकरे चहा चिवड्याचा विचार करत नाहीत हे काल राज ठाकरेंनी सिद्ध केलं. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यातच जमा आहे. काल राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्याच खात्याचा एक निर्णय वाचून दाखवला की आता महाराष्ट्रातल्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवर एकनाथ शिंदेंच्या पर्यटन खात्यातर्फे नमो टुरिझम सेंटर्स उघडली जाणार आहेत. ही एकनाथ शिंदेंची निव्वळ चमचेगिरी आहे अशी टीका राज ठाकरेंनी केली. एकनाथ शिंदे मोदींना खुश करायचा प्रयत्न करतायत, मोदी 75 वर्षाचे झाले आहेत म्हणून ही एकनाथ शिंदे मोदींना भेट देत आहेत असं सांगितलं जात आहे. या नमो टुरिझम सेंटरसाठी सध्या 20 कोटी रुपये सँक्शन करण्यात आलेले आहेत. 4 ठिकाणी ही होणार आहेत, त्यामध्ये रायगड, प्रतापगड, शिवनेरी वगैरे शिवरायांचे किल्ले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी, आता सरकार असं सांगताय आम्ही किल्ल्यावर सुरू करणार नाही, राज ठाकरे यांच्या टीकेनंतर त्यांनी खुलासा केलेला आहे की आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी करू, तरी सुद्धा किल्ल्यावर किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी नरेंद्र मोदी यांच्या नावाने टुरिझम सेंटर सुरू करायचं गरज काय आहे? शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर नरेंद्र मोदींचं नाव आणायचं कारण काय? हा राज ठाकरेंचा मुद्दा अगदी चपखल होता. हा सरळ सरळ शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न आहे आणि मोदींची सपशेल लाचारी करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून हे नरेंद्र मोदींची लाचारी करतायत का असा प्रश्नही राज ठाकरे यांनी विचारला. ही सरळ सरळ एकनाथ शिंदे यांना चपराक होती. तुम्ही बघितलं असेल, एकनाथ शिंदे शिवसेनेतून फुटून निघाल्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची चापलूसी सातत्याने केलेली आहे. कारण आपल्याला आपली पात्रता नसताना जे मुख्यमंत्रीपद मिळालं ते मोदी आणि शहांमुळे मिळालं. ही उपकाराची भावना शिंदेंच्या मनात पहिल्यापासून आहे.
आता आपलं वजन टिकून राहावं म्हणून शिंदेंची सातत्याने धडपड आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस शिंदेंचे अधिकार कमी करतायत, शिंदेंच्या खात्याचे अधिकार कमी करतायत, शिंदेंवर कंट्रोल बसवतायत. दुसऱ्या बाजूला शिंदे दिल्ली वाऱ्या करून मोदी आणि शहांची चमचेगिरी करण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं शिंदेंची गरज भाजपला जी होती ती आता संपलेली आहे. ही चमचेगिरी करून आपल्याला नेमकं काय मिळणार आहे हे शिंदेना तरी कळत असेल की नाही हा प्रश्न माझ्या मनात आहे. याचं कारण तुम्ही बघितलं असेल तर 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्र भाजपच्या कार्यालयाचं भूमिपूजन झालं मुंबईमध्ये. चर्चगेट स्टेशन जवळ 90 कोटीचा प्लॉट खरेदी करून हे कार्यालय बांधण्यात येत आहे. त्यावेळेला अमित शहा असं म्हणाले की महाराष्ट्र भाजपला आता कुबड्यांची गरज उरलेली नाहीये. शिंदेनी हे भाषण ऐकलंय की नाही मला माहित नाही, निदान वृत्तपत्रातून वाचलेलं तरी असेल. जर अमित शहा असं म्हणतात की कुबड्यांची गरज उरलेली नाही तर या कुबड्या कोण आहेत? या कुबड्या काय विरोधी पक्षाच्या नाही आहेत. अर्थातच या कुबड्या म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अमित शहा असं म्हणतात आता भाजपला कुबड्यांची गरज उरलेली नाहीये. याचा अर्थ आम्ही 2022 पासून आजपर्यंत ज्या कुबड्या घेतल्या होत्या त्या कुबड्या फेकून द्यायची वेळ आलेली आहे. आणि हे अमित शहानी आधीच सांगितलेलं आहे विधानसभा निवडणुकीच्या वेळेलाच की 2029 ची निवडणूक जी आहे तो भाजप स्वतंत्रपणे लढणार आहे, 100% भाजप असं होणार आहे. आता हे सगळं होत असताना शिंदे जर नमो टुरिस्ट सेंटर सारखी चमचेगिरी करत असतील तर त्याला लाचारीशिवाय दुसरं कोणतंही नाव देता येत नाही. भाजप तयारी करतोय, भाजप स्वबळावर लढण्याची. यावेळेला महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढणार नाही, काही अपवाद वगळता, असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे. जिथे शिवसेनेशी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची किंवा मनसेशी मुकाबला आहे तिथे ते शिंदेना बरोबर घेतील, म्हणजे मुंबईत बरोबर घेतील, पुण्यात बरोबर घेतील, नाशकात कदाचित बरोबर घेतील, पण ठाण्यामध्ये शिंदे विरुद्ध भाजप अशी लढत होणार आहे. म्हणजे साध्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीत सुद्धा शिंदे आणि अजित पवारांना बरोबर घ्यायची भाजपची आता तयारी नाहीये, कारण भाजपला स्वतःची शक्ती जी आहे ती तपासून बघायची आहे.
अशा वेळेला शिंदे मला बरोबर ठेवा, मी तुमची चमचेगिरी करतो, मी मोदींना मोठं म्हणतो, मी अमित शहांपुढे अगदी लाचारी करतो, असं म्हणून काय करतायत? शिंदेंची किंमत कमी झाली तर हरकत नाही, पण इथे तर ते शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची आणि महाराष्ट्राची किंमत कमी करायला बघतायत. हे राज ठाकरेंचं विधान सर्वांना 100% पटेल. मी तुम्हाला सांगतो, विधानसभा निवडणुकीत शिंदेना ज्या जागा मिळाल्या ते म्हणतायत 57 60 जागा, 60 जागा, हा केवळ अपघात आहे किंवा घडवून आणलेला अपघात आहे. आता वोट चोरीमुळे काय काय झालं, फडणवीस कसे जिंकले, भाजप कसा जिंकला, शिंदे आणि अजित पवारांना एवढ्या जागा कशा मिळाल्या, हा सगळा संशोधनाचा विषय आहे. पण हा निवडणूक घोटाळा आहे हे महाराष्ट्रातल्या बहुसंख्य लोकांना आता पटायला लागलेलं आहे. अशा वेळेला महापालिका निवडणुकीमध्ये जर शिंदेना आणि अजित पवारांना फटका बसला, निदान मुंबई महापालिका, पुणे महानगरपालिका, MMRDA region, Nashik वगैरे ठिकाणी, तर भाजपला शिंदेंची आणि अजित पवारांची गरज उरणार नाही. त्यातल्या त्यात अजित पवारांना ते बरोबर ठेवतील, कारण अजित पवार वेगळ्या प्रकारची मतं आपल्याकडे आणतात असा त्यांचा समज आहे. हे सत्य आहे की नाही पुढे तपासल्यावर कळेल, पण असा भाजपचा समज आहे. त्यामुळे आता एक वेळ एकेकाळी भाजपला अजित पवार नको होते भाजपच्या कार्यकर्त्यांना, आता शिंदे नकोशे झालेले आहेत. त्यामुळे हळूहळू शिंदेना अडगळीत टाकण्याची वेळ येत चाललेली आहे. शिंदेने विचार केला पाहिजे ही लाचारी करायचं की नाही.
एकनाथ शिंदेसारखा लाचार, चाटेगिरी करणारा व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. शिंदे सेना लाचार, हलकट सेना आहे. जोपर्यंत कर्जमाफी करत नाही तोपर्यंत बीजेपीला मतदान करू नका शेतकरी बांधवांनो. पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत मुळीच नाही. आम्ही महाराष्ट्रातील शेतकरी आश्वासन देतो की 30 जून 2026 नंतरच भाजपला मतदान करू असा संकल्प करा, मग बघा कसे निर्णय होतात फटाफट.